विद्यार्थ्यामध्ये संभ्रम आणि गोंधळ निर्माण झाला होता. जी मदत केली, विद्यार्थ्यांना सहानुभूती दाखवली. हे जे चाललं डिप्लोमा इंजिनियर हे यांचं वेगळं गाडा हे बिचारे हाकतात. हाताला काम मिळण्यासाठी अहोरात्र अभ्यास करतात. प्रथम आपलं नाव सांगा आणि काय सांगाल या माध्यमातून.
मी पण एक अभ्यास करणारा विद्यार्थी आहे. आत्ता 25 ऑगस्टला महाराष्ट्र राज्यसेवा पेपर होता आणि त्याच दिवशी IBPSचा पण पेपर होता. तर दोन्ही पेपर ओव्हरलॅप होत होते. तर मग विद्यार्थ्यांनी दोन्ही पण फॉर्म भरलेले होते. तर मग दोन्ही एक दिवशी असल्यामुळे विद्यार्थ्यांना एक देता येणार नव्हता. तर मग विद्यार्थ्यांची मागणी होती की IBPSचा पेपर आधीच शेड्यूल आलेलं होतं, मग आपला राज्यसेवेचा पेपर पुढे ढकलण्यात यावा. अजून त्यात कृषीच्या राज्यसेवेमध्ये 258 जागा ॲड करण्याची मागणी होती विद्यार्थ्यांची. मग त्या साठी विद्यार्थी आंदोलनाला बसले होते की परीक्षा पुढे ढकलण्यासाठी, जागा वाढ करण्यासाठी. तर मग मुलं 21-22ला पुण्यामध्ये आंदोलनाला बसलेले होते. मग फडणवीस साहेबांना पत्र वगैरे दिलं. मग फडणवीस साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांची बैठक झाली. बैठकीनंतर असा निर्णय घेण्यात आला की परीक्षा पुढे ढकलण्यात आली आणि मग आता राज्यसेवाचा पूर्व परीक्षेचा पेपर हा पुढे ढकलण्यात आलेला आहे. आमची शासनाला हीच विनंती आहे की पेपर लवकरात लवकर घेऊन टाकावा, तसं विद्यार्थ्यांना दिलासा भेटेल. आणि बाकी पण आता कंबाईनची पण ॲड आलेली नाही यावर्षी. मग कंबाईनच्या पण विद्यार्थ्यांची मागणी आहे की PSIच्या 500 जागा, STIच्या 500, ASOच्या 500, अशी 1500 प्लस जागांची ॲड आली पाहिजे, जेणेकरून गोरगरीब विद्यार्थ्यांना दिलासा भेटेल. तर ती पण शासनाने ॲड लवकरात लवकर आणावी आणि विद्यार्थ्यांना दिलासा द्यावा.
महायुती सरकार युवकांच्या प्रश्नांसाठी सदैव तत्पर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.